Hi, I am makeup artist vandanagabhane and I am beautician. मी एक मेकअप आर्टिस्ट आहे आणि मी एक ब्युटिशियन पण आहे आणि माझं स्वतःचं पार्लर पण आहे. मी आज तुम्हाला आहे ना थ्रेड कशा पद्धतीने पकडतात आणि घरी बसून तुम्ही थ्रेडची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करू शकता याबद्दल मी सांगणार आहे. हा थ्रेड आहे आपला. हा थ्रेड कोणत्याही कॉस्मेटिकमध्ये अवेलेबल आहे. हा मस्त पकडायचा. वन टू थ्री फोर हे अशा पद्धतीने प्रॅक्टिस करत राहणे. अशा पद्धतीने रोज प्रॅक्टिस करत राहणे. मी तुम्हाला रोज पार्लरचा फ्रीमध्ये पार्लरचा क्लास देणार आहे. रोज एक एक नवीन नवीन ट्रिक कशा पद्धतीने करायची ते सांगणार आहे. आजपासून आपला पहिला क्लास चालू होत आहे. Thank you. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.